पुन्हा पवार विरुद्ध पवार, माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक बनली दोन्ही पवारांसाठी प्रतिष्ठेची. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काका विरुद्ध पुतण्या अर्थात शरद पवार विरुद्ध ajitpawar हा सामना रंगला होता. दिल्लीच्या निवडणुकीनंतर पवार काका पुतण्या गल्लीतील निवडणुकीतही आमनेसामने उभे ठाकले आहेत. निमित्त आहे बारामतीमधील माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीचं. या निवडणुकीत ajitpawar यांनी आपलं पॅनल उभं केलेलं आहे आणि एवढंच नव्हे तर ajitpawar हे स्वतः चेअरमॅन पदाच्या निवडणुकीसाठी मैदानात उभे ठाकले आहेत. तर कारखान्यावर वर्चस्व राखण्यासाठी शरद पवार यांनी शड्डू ठोकला आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने रोज सभा होत आहेत. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत असून बारामतीचं राजकारण ढवळून निघालेलं आहे. बारामतीमधील या माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक आता प्रतिष्ठेची बनली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित यांनी या निवडणुकीत नीलकंठेश्वर पॅनल उभं केलं आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचं बळीराजा सहकार बचाव पॅनल मैदानात उतरलं आहे. या पॅनलचं नेतृत्व युगेंद्र पवार करत आहेत. तसेच चंद्रराव तावरे यांचा सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि अपक्षांचा आणखीन एक पॅनल या निवडणुकीत उतरलेला आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बावीस जून रोजी पार पडणार आहे, तर चोवीस जून रोजी निकाल जाहीर होणार आहे. या निवडणुकीत एकवीस जागांसाठी नव्वद उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत. Bureau report, S B N Marathi, Baramati.